नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण स्वामी समर्थांचं पारायण चालू आहे कालपासून दत्त जयंतीच्या निमित्ताने. तर मी म्हटलं आज चला आपण पण एक व्हिडिओ करून टाकूया स्वामी समर्थांच्या पारायणानिमित्त. तर तुम्ही पण हा शे व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये वीणा घेऊन कसं अहोरात्र उभ्या राहतात बायका पुरुष, सकाळी बायका उभ्या राहतात पाळीपाळीने आणि संध्याकाळी पुरुष उभे राहतात. हे सगळं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर प्लीज हा व्हिडिओ न स्किप करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तर तुम्हाला हे सगळं कळेल. हे आहे तुकाबुवा महाराज, श्रीकृष्ण, ज्ञानोबा, तुकाराम. असं हे आत्ताच नवीन देऊळ बांधलेलं आहे. सगळ्यांनी दर्शन करून घ्या. आणि आपण आता दत्त महाराजांची मूर्तीचे दर्शन घेऊया. हे आता हे नवीन आहे, हे बघा, जागृत दैवत आहे हे. आत्ताच झालंय, म्हणजे एक दो दोन एक महिने दोनच महिने झालेले आहेत हा मंदिर होऊन. त्याचा सोहळा मी पूर्ण चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही माझ्या लाईव्हवर जाऊन बघू शकता. ह्या बायका पारायण करतायत बघा. हा आजी आहेत बघा, किती वयस्कर आहेत ह्या. तर त्याही ह्या वयात बघा पारायणाला बसल्या आहेत. हे विठोबा रुक्माईंचं मूर्त्या ठेवल्या आहेत इथे. आणि हे सगळं जागृत दैवत आहे बरं का. इथून देहू रोडचं पण तुकाराम महाराजांचं पण फार जवळच आहे. हार्डली एक तीस किलोमीटर चाळीस किलोमीटर इथून असेल, फार जास्त नाही आहे.
सगळ्यांनी दर्शन करून घ्या. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की वीणा, त्या वीणा घेऊन ह्या अशा उभ्या राहतात बघा. ही वीणा सात दिवस दत्त जयंतीपर्यंत सोहळा संपन्न होईपर्यंत ही वीणा बाहेर खाली ठेवायची नसते, उभंच राहून हे ह्याचं म्हणजे ते सात दिवस असं उभं राहून वीणा वाजवायची असते. तर आळीपाळीने हा प्रत्येक बायका आपल्या आपल्या परीने जेवढी सेवा करता येईल तसं त्या करत असतात. आता ह्यां ह्यांचं पूर्ण झाल्यावर समजा ह्यांना पंधरा वीस मिनटंच करायचं आहे तर पंधरा वीस मिनटानंतर दुसऱ्या बायका येतील. कोणाला दोन तास करायचं असेल तर दोन तासानंतर दुसऱ्या बायका दोन उभ्या राहतील. प्रत्येक बायकांनी असं उभं राहायचं आहे. त्याला हे नाही आहे की तुम्ही पंधरा मिनटंच करायचं आहे किंवा वीस मिनटं करायचं, ज्याला जेवढं शक्य होईल उभं राहणं तेवढं ते करतात. दिवसा बायका करतात, रात्री फक्त आठ ते सकाळी पाचपर्यंत पुरुष करतात, आठ वाजेपर्यंत. आणि नंतर बायका आपल्या सगळे कामं बिमं आवरून मग आपली आपली सेवा करण्यासाठी स्वामींचं येत असतात. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Expert Nutan ला. Thank you so much.